हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी धर्मशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार झोपण्याचे काही नियम सांगणार आहे. आता तुम्ही कोणत्या दिशेला डोकं करून झोपू नये किंवा कोणत्या दिशेला डोकं करून तुम्हाला झोपायचं आहे तर याबद्दलचे संपूर्ण नियम तुम्हाला मी सांगणार आहे आणि त्या दिशेला तुम्ही झोपल्यानंतर तुम्ही स्वतःमध्ये चमत्कार हा पाहू शकाल, तुम्हाला त्याचे कितीतरी फायदे होतात आणि हे सुद्धा तुम्हाला दिसून येईल. तर अशा कोणत्या दिशेला तुम्हाला डोकं करून झोपायचं आहे आणि असे कोणते नियम आहेत हे सर्व काही पाहण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा माणूस एकटा असतो अशा वेळेला किंवा तुटलेलं घर असतं, ओसाड घर आहे जिथे कुणीही राहत नाही आणि ते बऱ्याच वर्षांपासून घर बंद आहे, तर अशा ठिकाणी कधीही एकट्या माणसाने झोपू नये. यासोबतच जसं की जे देवांची मंदिरं असतील किंवा स्मशानभूमी असते तर अशा ठिकाणी सुद्धा कधीही एकटं झोपायचं नसतं. त्याचबरोबर एखादा व्यक्ती जेव्हा झोपलेला असतो अशा वेळेला आपल्याला त्याला उठवायचं असेल तर झोपेतून त्याला आपल्याला अचानकपणे उठवायचं नाहीये. थोडंसं जोरात ओरडून किंवा हलवून असं आपण उठवू शकत नाही, जेणेकरून तो दचकणार नाही. तर नेहमी एखाद्या व्यक्तीला आपण जेव्हा झोपेतून उठवत असतो अशा वेळेला त्याला शांततेमध्ये उठवायचं आहे किंवा शांततेमध्ये उठवण्याचा आपल्याला त्याला प्रयत्न करायचा आहे. एकदम त्याला ओरडून किंवा जोरजोरात हलवून त्याला उठवण्याचा कधीच प्रयत्न करायचा नाहीये. तर हे शास्त्रानुसार अत्यंत चुकीचं असं सांगितलं गेलं आहे. यासोबतच आपल्याला आपल्या घरामध्ये शिक्षण घेणारे जे मुलं असतात, जसं की विद्यार्थी आहेत किंवा नोकरी करणारे नोकरदार आपल्या घरामध्ये जेव्हा असतात किंवा बिझनेस करणारी जे व्यक्ती असतात, तर जास्त वेळ त्यांनी कधीही झोपून राहायचं नसतं. सकाळी त्यांनी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. तर बघा, आपल्या चाणक्य नीती सुद्धा आपल्याला सांगत असते की विद्यार्थ्यांनी किंवा नोकरदारांनी किंवा व्यवसाय करणाऱ्यांनी सकाळी लवकर उठावं, जेणेकरून त्यांची जी कामं असतात तर त्या कामांमध्ये त्याला यश मिळतं आणि प्रत्येक कामामध्ये त्यांची प्रगती सुद्धा होत असते. तर हे सुद्धा काही महत्त्वाचे नियम तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत. त्याचबरोबर बघा, जेव्हा आपण आपल्या घरामध्ये झोपतो अशा वेळेला संपूर्ण घरामध्ये कधीही अंधार आपल्याला करायचा नाहीये. थोडा तरी लाईट्स आपल्याला चालू ठेवायचा आहे. पूर्णपणे अंधार आपल्या घरामध्ये झोपताना आपल्याला कधीही करायचा नाहीये. थोडा तरी उजेड जो आहे तर तो आपल्या रूममध्ये असला पाहिजे. अशा वेळेला मग तुम्ही तुमची खिडकी सुद्धा उघडी ठेवू शकता, दरवाजा थोडासा उघडा ठेवू शकता, म्हणजे जो बाहेरचा लाईट आहे किंवा जो बाहेरचा उजेड आहे तर तो तुमच्या घरामध्ये येऊ शकतो किंवा चंद्राचा सुद्धा थोडासा उजेड हा तुमच्या घरामध्ये येऊ शकतो.
तर अशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये थोडासा तरी हा उजेड हा रात्री झोपताना असला पाहिजे. संपूर्ण घरामध्ये काळोख अंधार करून आपल्याला झोपायचं नाहीये. त्याचबरोबर आपले जे पाय असतात तर ते सुद्धा आपल्याला कधीही ओले घेऊन झोपायचे नसतात. जेव्हा पण आपण कुठूनही बाहेरून येतो तेव्हा आपण फ्रेश होतो आणि आपले ओले पाय घेऊन स्वच्छ म्हणजे न पुसता तसंच झोपतो, तर तसं सुद्धा आपल्याला करायचं नाहीये. आपल्याला बेडवरती आपले ओले पाय स्वच्छ पुसायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला बेडवरती झोपायचं आहे. त्याचबरोबर शास्त्रानुसार हे अत्यंत पूर्णपणे चुकीचं सांगितलं गेलं आहे. आपण ओले पाय घेऊन जर झोपलो तर माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि त्यामुळे आपल्याला आपले पाय स्वच्छ पुसून कोरडे करूनच झोपायचं आहे, तरच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर तुटलेल्या बेडवरती किंवा खराब झालेल्या हलणाऱ्या बेडवरती सुद्धा आपल्याला झोपायचं नाहीये किंवा आपल्याला उष्ट्या तोंडाने सुद्धा झोपायचं नसतं. बघा, बरेच वेळेला एखादे बेड असतात तर ते तुटलेले असतात किंवा हलत असतात किंवा ते मोडलेले असतात, तर अशा बेडवर आपल्याला कधीही चुकून सुद्धा झोपायचं नाहीये. बऱ्याच जणांना रात्री खाण्याची सुद्धा सवय असते आणि खाल्ल्यानंतर ते तसंच त्या तोंडाने झोपतात, तर असं सुद्धा आपल्याला झोपायचं नाहीये. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यांनी आपल्याला आपलं तोंड पुसायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला झोपायचं असतं. आता यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधीही आपल्याला नग्न अवस्थेमध्ये झोपायचं नाहीये, म्हणजे संपूर्ण कपडे काढून कधीही आपल्याला झोपायचं नाहीये. वस्त्र आपल्याला घालूनच झोपायचं आहे आणि हा जो नियम आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असा आपल्या या वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा सांगितला गेला आहे. आता बघा, जेव्हा पूर्वेकडे डोकं करून आपण जेव्हा झोपतो त्यावेळेला आपल्याला विद्याप्राप्ती होते आणि शिक्षणामध्ये सुद्धा आपली प्रगती होते. म्हणून आपल्या घरामधले जे मुलं आहेत, जी मुलं शाळेमध्ये शिकत आहेत, कॉलेजमध्ये शिकत आहेत, तर त्यांना पूर्वेकडे डोकं करून झोपायची सवय आपल्याला लावायची आहे, जेणेकरून आपल्या मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश सुद्धा मिळत राहील. त्याचबरोबर आपण जर पश्चिमेकडे डोकं करून झोपलो तर आपली चिंता ही सतत वाढत असते आणि नेहमी टेन्शन्स वगैरे यासारख्या गोष्टी सुद्धा आपल्यावरती वाढत असतात. आणि यासोबतच जेव्हा आपण उत्तरेकडे डोकं करून झोपतो तेव्हा सतत तोटा आणि मृत्यूचं भय हे आपल्या मनामध्ये असतं आणि म्हणून आपल्याला फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून झोपले तर तुमची संपत्ती आणि आयुष्य हे वाढतं. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये शिक्षण घेणारी मुलं असतील, मुले असतील किंवा एखाद्या उच्च शिक्षण घेणारे मुलं असतील किंवा ते अभ्यास करत असतील तर अशा वेळेला तुमच्या मुलांना आणि मुलींना पूर्वेकडे डोकं करून तुम्हाला झोपायला लावायचं आहे. आणि यानंतर घरामध्ये जे इतर मोठे लोक असतात तर त्यांनी दक्षिणेकडे डोकं करून झोपायचं आहे, जेणेकरून त्यांची प्रगती होते आणि आर्थिक लाभ सुद्धा त्यांना यामुळे होत असतात आणि त्यामुळे घरातली संपूर्ण गरिबी आणि दारिद्र्य, अडचणी, दुःख यासारख्या गोष्टी सुद्धा दूर होत असतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो व्यक्ती सायंकाळी झोपतो म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी झोपतो जो व्यक्ती, तर तो नेहमी गरीब असतो आणि कधीही लक्ष्मी त्याच्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि त्यामुळे त्या व्यक्तीची आणि त्या घराची कधीही प्रगती होत नाही.
त्यामुळे कधीही सूर्यास्ताच्या वेळेला कधीही आपण आपल्या घरामध्ये झोपायचं नाहीये, त्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्याचबरोबर जेव्हा आपण डाव्या कुशीवरती झोपतो तर ते आपल्या आरोग्यासाठी अतिशय चांगलं असं मानलं जातं. आणि जेव्हा आपण झोपत असताना आपले पाय जे आहेत तर ते कधीही दक्षिणेकडे नसावेत. आपलं जे डोकं आहे तर ते दक्षिणेकडे असलं तरीही चालेल, पण आपले पाय जे आहेत तर ते कधीही चुकून सुद्धा दक्षिण दिशेकडे नसावे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. जेव्हा एखादा व्यक्ती मृत पावतो तेव्हा त्याचे पाय हे दक्षिणेकडे केले जातात आणि म्हणूनच आपल्याला चुकून सुद्धा आपले पाय दक्षिण दिशेकडे करून झोपायचं नाहीये. जर आपण या दिशेला पाय करून झोपलो तर तिथली अशुभ हवा किंवा अशुभ शक्ती जी आहेत ती आपल्यावरती येत असते. कधीही दक्षिण दिशेला त्यामुळे आपल्याला पाय करून झोपू नये. त्याचबरोबर कधीही आपल्या कपड्यावरती एखादी जर घाण असेल तर ती आपल्याला काढून धुवून टाकायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला झोपायचं आहे. त्याचबरोबर बघा, बऱ्याच लोकांना आपण जिथे झोपतो त्याच ठिकाणी जेवायची सुद्धा सवय असते, तर ते अत्यंत चुकीचं आहे. आपल्याला कधीही आपल्या बेडवरती बसून जेवायचं नसतं, त्यामुळे आपल्या आरोग्यावरती त्याचा परिणाम होत असतो, आरोग्य बिघडत असतं. त्याचबरोबर झोपण्याच्या वेळी सुद्धा वाचन करावं असं सुद्धा बऱ्याच वेळेला म्हटलं जातं. पण बघा, झोपायच्या आधी आपल्याला फक्त 15 ते 20 मिनिटं वाचन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला झोपायचं आहे. लगेच वाचायचं आणि लगेच ठेवायचं आणि लगेच झोपायचं असं सुद्धा आपल्याला कधीही चुकून सुद्धा करायचं नाहीये. तर हे जे काही सर्व नियम तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत की कोणत्या दिशेला डोकं करून आपल्याला झोपायचं आहे किंवा कोणत्या दिशेला डोकं करून झोपल्यामुळे काय होतं आणि त्याचे काय परिणाम होतात याची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.